दंडवत मायबापो, कोण्याही धर्मामध्ये, पंथामध्ये सर्वच लोक विद्वान असतात असं काही नाही. 90% लोकांचा भरणा हा म्हणजे अविद्वान लोकांचा भरणा असतो. मग ते पण श्रद्धेनं परमेश्वराचं चिंतन करत राहतात. ते जसे मोठे लोक वागतात तसे हे पण वागतात. गीतेमध्ये सांगितलं, यद्यद आचरति श्रेष्ठ तत्तदेव तरोज सयत प्रमाणम कृते लोकस्तदनु वर्तते. जसे मोठे लोक वर्ततात, विद्वान लोक, ज्येष्ठ श्रेष्ठ लोक जसे वर्ततात तसे हे पण वर्तन करतात जे अज्ञानी लोक आहेत. आणि ते पण लोक धर्माचं अनुसरण करतात, धर्माचं अनुकरण करतात. तर मग त्यांना परमेश्वर होत नाही का? कारण परमेश्वरानं तर सांगितलं की ज्ञानमोचक, ज्ञानाशिवाय गती नाही असं परमेश्वरानं सांगितलं. मग ह्या लोकांची काय गती होईल? तर ह्या लोकांचं देखील भटोबासांना असं एका वेळेस सांगितलं की जो पाच नाम्या जरी असला आणि तो झाडाखाली बसून त्यानं चिंतन केलं पाहिजे. पण तो जर म्हणेल मी घरीच बसून घरचे सगळे व्यवहार बघन तर नाही जमत. तर त्यानं झाडाखाली बसून देशाच्या शेवटी जाऊन झाडाच्या तळवटी बसून आणि रात्री देवळाच्या कोंटात जाऊन स्मरण केलं पाहिजे आणि भिक्षाविधी हा नियम त्यानं सांभाळला पाहिजे. भिक्षेच्या भोजनाव्यतिरिक्त त्यानं अन्नग्रहण करायला न पाहिजे. असं जर केलं तर तो अज्ञानी देखील म्हणजे तरून जातो. आणि आणि बरेच लोक बघा अनुसरण घेतात, म्हणजे दीक्षा घेतात आणि मग त्यांचं काय होईल? तर त्यांचं देखील सद्वर्तन वर्तनावर अवलंबून आहे. ते जर आश्रमात गेले आणि आश्रमात सगळ्याच प्रकारचे लोक असतात, मग ते वाईटच लोकांच्या संगतीला लागले समजा किंवा अज्ञानी लोकांच्या संगतीला लागले तर त्यांचं भलं होणार नाही. परंतु तिथं बरेच ज्ञानी लोक असतात, तर त्या ज्ञानाच्या म्हणजे ज्या अज्ञानाच्या डोक्यापाशी न बसता ज्ञानाच्या पायापाशी जर बसलं तरी आपला फायदा होतो. आणि मग तसं त्या ज्ञानीची संग धरली पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. कारण गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, अन्यत्वे उपजानंत श्रुत्वान्यबे उपास्यते, अन्यत्वे उपजानंत श्रुत्वान्यबे उपास्यते ते पिचाती तरंत मृत्यू सुते परायणा. जे लोक म्हणजे सन्निधानीच्या लोकासारखं वर्तन करतात, सन्निधानाच्या लोकांसंग राहून त्याप्रमाणे वर्तन करतात तर आणि त्यांच्याप्रमाणे वागतात, तर त्या लोकांना देखील तीच गती होती की अन्यत्र अभिजानंत श्रुत्वाने बे उपास्यते ते पिचाती तरंतैव मृत्यू सुती परायण. ह्या मृत्यूच्या सागराच्या पार ते देखील जाऊ शकतात. जे लोक त्या विद्वान लोकांच्या संगतीत राहून त्या विद्वानाची सारखं वर्तन जर केलं तर हे देखील त्याप्रमाणे हा मृत्यू संसार सागर तरून जाऊ शकतात. म्हणून मायबाप, तुम्ही जरी अज्ञानी असताना तरी भिण्याचं कारण नाही, परंतु सद्वर्तन ठेवलं पाहिजे आणि म्हणजे ज्ञाता विरक्ताचा संघ केला पाहिजे. तर ज्ञाता विरक्ताचा संघ करा आणि सद्वर्तन ठेवा आणि तुम्ही देखील मृत्यू संसार सागरातून तरून जाताल हे निश्चित आहे आणि अशी मला खात्री आहे. दंडवत.